हा माझा लहाना भाऊ होता. मी संजय मच्छिंद्रनाथ तौर. माझी एवढीच मागणी आहे की त्याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने पकडावे, ही नम्र विनंती माझी सर्व. मेन मुख्य आरोपी आहे टायगर म्हणून, त्याला पकडण्यात यावे आणि ते पकडल्या पकडण्यात आल्यानंतरच माहिती होईल की त्या नेमकं त्याने कशामुळं केलं, काय केलं आणि कशामुळं हत्या केली गजूभाऊ यांची. तर हा माझा लहाना भाऊ होता. मी संजय मच्छिंद्रनाथ तौर. माझी एवढीच मागणी आहे की त्याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने पकडावे, ही नम्र विनंती माझी सर्व. मेन मुख्य आरोपी आहे टायगर म्हणून, त्याला पकडण्यात यावे आणि ते पकडल्या पकडण्यात आल्यानंतरच माहिती होईल की त्या नेमकं त्याने कशामुळं केलं, काय केलं आणि कशामुळं हत्या केली गजूभाऊ यांची. तर हा माझा लहाना भाऊ होता. मी संजय मच्छिंद्रनाथ तौर. माझी एवढीच मागणी आहे की त्याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने पकडावे, ही नम्र विनंती माझी सर्व.